टेंभू योजनेमुळे सांगलीतील खानापूर आटपाडी तालुक्यात खळाळलं कृष्णा नदीचं पाणी. आशिया खंडातील सर्वात मोठी योजना म्हणून टेंभू योजनेची ओळख आहे. खानापूर तालुक्यातील टेंभू योजनेचे 5 टप्पे पूर्ण झाले तर तिकडं आटपाडी तालुक्यातील 40हून अधिक गावात कृष्णेचं पाणी पोचले. यामुळे या भागातील शिवार, माळरान, फळपिकं आणि भाजीपाल्यानं आणि इतर पिकांनी सुद्धा हिरवीगार झालेली आहे. सातारा, सांगली, सोलापूर या 3 जिल्ह्यातील 7 तालुक्यातील 210 गावातील लाभ क्षेत्राला पाणी देण्यासाठी टेंभू योजनेचा जन्म झाला. टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार म्हणून ओळख असलेले कैलासवासी आमदार संपतराव देशमुख यांच्या प्रयत्नामुळे 1996 रोजी या योजनेला मान्यता मिळाल्यानंतर या योजनेचं काम सुरू झालं. खरं तर टेंभू योजना 1995 साली तत्कालीन आमदार कैलासवासी संपतअण्णा देशमुख, राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या कार्यकाळात मंजूर झाली आणि सुरू सुद्धा झाली. 1999च्या कारकिर्दीत काही कामं पुढे गेली, पण योजनेला खऱ्या अर्थानं भरीव निधी मिळाला ते 2004 ते 2014 या 10 वर्षात. तत्कालीन आमदार सदाभाऊ पाटील यांनी मराठवाड्याच्या अनुशेषाच्या अडथळ्यातून कौशल्यानं मार्ग काढत तब्बल 1200 कोटींचा निधी खेचून आणून माहुली पंप हाऊस, देवीखिंडी बोगदा, भाग्यनगर तलाव यासह मेन कॅनॉलची कामं करून पाणी पार आटपाडी कवटुळी घाणंद तलावापर्यंत पोहोचवलं. दुर्दैवानं 2014 नंतर परिस्थिती बदलली. टेंभूचा वापर निवडणुका आणि राजकारणासाठी होऊ लागला. 2014ला जे पाणी 2 महिन्यात विटा तलावात येऊ शकत होतं त्यास सुळेवाडी बोगद्याचं काम थांबवून फोडा घातला आणि नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तत्कालीन आमदारांनी 2 वर्ष लोकांना ताटकळत बसवलं आणि नगरपालिकेच्या मतदानाच्या एक दिवस आधी पाणी सोडायला लावून राजकारण केलं असं म्हटलं जातं. पण असे अनेक कटुगोड प्रकार घडत ही महाकाय योजना पूर्णत्वाकडे जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर टेंभूसाठी पुन्हा एकाचा उदो उदो करण्याऐवजी या योजनेसाठी योगदान दिलेल्या कैलासवासी संपत अण्णा देशमुख, पतंगराव कदम साहेब, नागनाथ अण्णा नायकवडी, जयंतरावजी पाटील साहेब, राजेंद्र अण्णा देशमुख, सदाभाऊ पाटील, अनिल भाऊ बाबर, गणपतरावजी देशमुख, भारत पाटणकर, संजय काका पाटील, आर आर आबा पाटील, गोपीचंदजी पडळकर आणि पाणी संघर्ष समिती अशा अनेकांच्या योगदानाचं स्मरण करून त्यांचे प्रती कृतज्ञता व्यक्त करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळेच टेंभूसाठी योगदान हे सर्वांचंच आहे. कृष्णा नदीवर कराडजवळील टेंभू गावात मोठा बॅराज बांधून पाणी अडवणं आणि तिथून ते पाणी उचलून कित्येक किलोमीटरपर्यंत जाणार असं तंत्रज्ञान उभारलं जाणार होतं. त्यामुळं या योजनेला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आजच्या युगातील अफाट नमुना म्हणून गणलं जातं. दुसरीकडं आशिया खंडातील सर्वात मोठी योजना म्हणून देखील या योजनेकडे पाहिलं जातं. या योजनेमुळे कित्येक किलोमीटरचं अंतर पार करून सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी तालुक्यात कृष्णा नदीचं पाणी अवतरले. खानापूर तालुक्यातील योजनेचे 5 टप्पे पूर्ण झाले, तर तिकडं आटपाडी तालुक्यातील 40हून अधिक गावात कृष्णेचं पाणी पोचले. यामुळे या भागातील शिवारं, माळरानं, फळपिकं आणि भाजीपाला आणि इतर पिकांनी हिरवीगार झालेली आहे. कराडपासून कॅनॉल तर कधी बंदिस्त पाईपमधून असा कित्येक किलोमीटरचा प्रवास करत कृष्णा नदीचं हे पाणी अवतरले. जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाण असलेल्या खानापूर घाटमाथ्यावरील पळशी गावात हा टेंभू योजनेचा तसा 5वा टप्पा जो कृष्णामाई आल्यानं पूर्णही झालाय आणि यशस्वीही झालाय. एकेकाळी दुष्काळी ओळख म्हणून असलेल्या खानापूर आटपाडी भागात कृष्णामाई अवतरेल असं येथील लोकांना स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं, पण टेंभू योजनेच्या माध्यमातून हे स्वप्न सत्यात उतारलं आणि साकारलं देखील. तसंच जिल्ह्यात 6 टप्प्यात ही टेंभू योजना विभागली. 4 टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानं काही भागात पाणी पोचलं होतं, मात्र 5व्या टप्प्याचं काम करणं हे मोठं आव्हान होतं, कारण ज्या गावांना टेंभू योजनेच्या 5व्या टप्प्याच्या माध्यमातून पाणी मिळणार होतं ती गावं खूप उंचावर होती. त्यामुळं डोंगरात आणि उंचावर असलेल्या गावापर्यंत या योजनेचं पाणी पोचवणं हे मोठं दिव्य होतं. या भागातील लोकांना तर कृष्णेचं पाणी इतक्या उंचीवर असलेल्या गावात हे दिवास्वप्नच वाटत होतं. टेंभू योजनेतील 5व्या टप्प्यातील सर्वाधिक उंचीवर असलेलं पळशी हे गाव होतं. इतक्या दूरवर आणि उंचीवर पाणी आलं आणि पाण्याचं प्रेशर देखील जास्त आहे. खऱ्या अर्थानं तांत्रिकदृष्ट्या देखील ही योजना यशस्वी झाली. म्हणूनच या योजनेमुळे पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण फिरणार, कसं फिरणार तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. या योजनेच्या प्रभाव क्षेत्रात खानापूर, आटपाडी, सांगोला, जत, कवठेमहांकाळ, माण खटाव या मतदारसंघावर या योजनेचा प्रभाव आहे. या योजनेचा मतदारसंघावर नेमका कसा प्रभाव पडतो? या योजनेचा राजकीयदृष्ट्या प्रभाव पडणारा पहिला मतदारसंघ आहे अर्थातच खानापूर आटपाडी विधानसभा मतदार. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते स्वर्गीय अनिल बाबर. त्यांचं जानेवारी 2024 मध्ये निधन झालं. शेवटच्या श्वासापर्यंत अनिल बाबर हे टेंभू योजनेसाठीच झटत राहिले. सध्या या मतदारसंघातून अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर हे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून टेंभू योजनेचा आतापर्यंत झालेला फायदा आणि भविष्यातील फायदा ही स्थानिक पातळीवर घेऊन जाण्यात ते यशस्वी होताना दिसत आहे. त्यामुळे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी ही योजना गेम चेंजर ठरेल असं बोललं जातं. आता टेंभू योजनेचा फायदा होणारा तिसरा मतदारसंघ म्हणजे पलूस कडेगांव. इथून काँग्रेसचे विश्वजित कदम मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपचे संग्राम देशमुख आपलं नशीब आजमावणार आहेत. पण कैलासवासी पतंगराव कदम यांनी मंत्रिपदी असताना टेंभू योजनेसाठी केलेलं काम पाहता याचा फायदा आपसुकच विश्वजित कदम यांना होताना दिसतोय. याचा लाभ मिळणारा मतदारसंघ म्हणजे तासगांवकवठेमहांकाळ. इथं लोकसभेला भाजपचे संजय काका पाटील हे पराभूत झाले असले तरी दुष्काळी फोरममध्ये त्यांनी केलेलं काम असल्यानं आणि अजित घोरपडे यांनी सुद्धा दुष्काळी फोरममध्ये टेंभू योजनेसाठी काम केलेलं असल्यानं जर संजय काका आणि अजित घोरपडे यांना मनवू शकले तर याचा फायदा संजय काकांना होऊ शकतो. टेंभू योजनेचा फायदा दुष्काळी जत तालुक्याला सुद्धा होणार आहे. तिथं सध्याचे आमदार विक्रम सावंत हे आहेत, पण लोकसभेला इथून भाजपची वाढलेली टक्केवारी पाहता आणि गोपीचंद पडळकर यांचं टेंभू योजनेसाठी केलेलं काम पाहता जतमध्ये गोपीचंद पडळकर यांना फायदा होऊ शकतो. सातारा जिल्ह्यातील माण खटाव हा मतदारसंघ या योजनेच्या प्रभावाखाली येत असल्यानं येथील भाजपचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे हे असून त्यांनी विरोधकांना कितीही अडचणी उभ्या केल्या तरी ते टेंभू योजनेच्या पाण्यामुळे तरून जाऊ शकतील हे मात्र नक्की. सांगोला मतदारसंघाच्या प्रभाव क्षेत्रातून जाणाऱ्या तीन महत्त्वाच्या पाणलोट योजना या योजनांवरून होत असलेल्या किंवा झालेल्या राजकारण लक्षात घेता शहाजी बापू पाटील यांना फायदा होण्याची शक्यता बोलली जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दुसऱ्या भिडूला इथून फायदा मिळताना दिसतोय. दरम्यान टेंभू योजनेमुळे पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला फायदा होणार का की महाविकास आघाडी मुसंडी मारणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटकेला सबस्क्राईब.